झाडाला फुलं भरपूर आलेत, कळ्या यायला सुरुवात झालेली आता आलेली आहे. आणि आपण बघा आता खालून पूर्ण ओढून घेतलंय आणि आपलं घरच्या कोंबड्यांचं जे खत होतं ते आपण झाडांना लावलेलं आहे. बाकी आलेली आहे ती बघा मोठाली झालेली आहे. हे बघा, तोडलीच नाही तर आता त्यांची एक तोडणी करून आपण पाणी सोडणार आहे वांग्याच्या झाडाला.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वांग्याची लागवड. मित्रांनो, वांगी लागवडीपासून तर फळं येईपर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतात हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच व्यतिरिक्त आपण आपल्या शेतामध्ये दोन प्रकारच्या वांग्याची व्हरायटी लावलेली आहे. एक हिरव्या कलरची वांगी आहेत तर दुसरी काटेरी वांगी आहेत. तर या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
मित्रांनो, आपण आलोय आपल्या झेंडूच्या शेताकडे. या शेतामधला झेंडू काढून घेतलेला आहे आणि आता त्याच शेतामध्ये आपण वांग्याची लागवड करतोय. वांग्याची लागवड करण्यासाठी आपण वांग्याची रोपं आणलेली आहे. ही रोपं आपण ज्यावेळेस टोमॅटोचं रोप बनवलं होतं त्यावेळेसच ही रोपं बनवायला दिली होती. आपण पाहत असेल जवळजवळ एका पुडीमधले ही सगळी रोपं आहेत. एका पुडीमधलं जे बी असतं त्याची तयार झालेली ही सर्व रोपं आहेत. तर या रोपांचीच आपण आपल्या शेतामध्ये वांग्याची लागवड करतोय. ही तीच वांगी आहे मित्रांनो जी आपण गेल्या वर्षी लावली होती. हिरव्या कलरची वांगी होती आणि लांब होत होती. सरासरी एक फुटापर्यंत ही वांग्याची रोपं वांगी लांब होत होती. तीच वांग्याचं रोप आहे हे. आपण पाहत असेल इथं आम्ही शेतामध्ये सर्वात पहिलं खड्डे करून घेतलेले आहे. जिथं जिथं ठिबकचं पाणी गळतंय, म्हणजे ड्रीपद्वारे जिथं जिथं पाणी पडतंय तिथं आपण खड्डा करून घेतलेला आहे आधी कुदळ आणि खुरप्याच्या साहाय्याने, आणि त्या ठिकाणी आपण ही रोपं टाकून घेतोय. बरोबर आपण मध्ये तीन होल जर ठिबकचे असतात ते त्याच्यामधला होल सोडून दिलाय आणि पहिल्या आणि मधला सोडून त्याच्या पुढच्या होलवर आपण खड्डा करून घेतलाय वांग्याचं रोप लावण्यासाठी आणि त्याच्यावर आपण हे रोप टाकून घेतोय. खड्डा केल्यामुळं आपल्याला रोप लावणं सोपं जातंय. आणि गणपती विसर्जन झाल्यानंतर कंटिन्यू पाऊस पडत होता, त्यामुळं आपल्याला या शेतामध्ये नवीन बेड तयार करता आले नाही आहे आणि वांग्याचं रोप मोठं झालं होतं, त्यामुळं आपण त्या जुन्या बेडवरच हे वांग्याचं रोप लावण्याचं ठरवलं. आणि सर्वात पहिलं बेडवर आपण खड्डे करून घेतले आणि त्याच्यानंतर वांग्याचं रोप टाकून आता आपण त्याची लागवड करतोय. वांग्याचं रोप आपण त्याच पद्धतीने लावतोय ज्या पद्धतीने आपण टोमॅटो लावले होते. टोमॅटो लागवडीचा व्हिडिओसुद्धा आपण पाहिला असेल, नसेल पाहिला तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतोय, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
आणि मित्रांनो, या वांग्यांना बाजारभावसुद्धा चांगला भेटतोय आणि उत्पन्न चांगलं येतंय. आपली जी काटेरी वांगी असतात ते काटेरी वांग्यांची लागवड सर्वजण करत असतात ते, पण थोडी वेगळी व्हरायटी असली की सुरुवातीला जास्त जण त्याची लागवड करत नाही आहे. आपण गेल्या वर्षीसुद्धा याची लागवड केली होती आणि आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळालं होतं. कोविडचा काळ होता तरी उत्पन्न चांगलं निघत होतं. कोविडचा काळ असल्यामुळं आपल्याला बाजारामध्ये त्याची जास्त प्रमाणात विक्री करता आली नाही, तरीसुद्धा आपल्याला बऱ्यापैकी उत्पन्न मिळालं होतं. आपण वांग्याची लागवड करताना ठिबकद्वारे पाणीसुद्धा शेतामध्ये सोडलं होतं आणि ज्या ठिकाणी ठिबकचं पाणी पडतंय त्याच ठिकाणी आपण कुदळ आणि खुरप्याने होल करून घेतलं होतं, जेणेकरून आपल्याला वांगी लावणं सोपं जाईल. तर अशा प्रकारे आपण पूर्ण शेतामध्ये जिथं जिथं ठिबकचं पाणी व्यवस्थित पडत होतं त्याच ठिकाणी ही लागवड केलेली आहे. आपण पाहत असेल अशा प्रकारे हे ठिबकचं पाणी चालू होतं आणि आपण शेतामध्ये वांग्याची लागवड करत होतो. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारे ही वांग्याची लागवड झालेली आता पाहू शकाल. पूर्ण शेतामध्ये आपण यावर्षी वांगी लावलेत. याच्या आधी आपण झेंडू लावला होता. थोडंसं रोप शिल्लक राहिले ते पाटामध्येच ठेवतोय. शिल्लक राहिलेलं जे रोप आहे ते तसंच ठेवतोय. तर अशा प्रकारे आपली ही आज वांग्याची लागवड पूर्ण झालेली आहे. आपण पूर्ण शेतामध्ये वांगी लावलेत. पाहू शकाल मित्रांनो, आपलं टोमॅटोचं शेत. टोमॅटो लावून आता एक 10 ते 12 दिवस झालेले आहे. टोमॅटो सगळे व्यवस्थित आहेत आणि मेथीसुद्धा चांगल्या प्रकारे उगवलेली आहे बघा, पाहू शकाल. इकडे मेथी आणि समोर आपण धना टाकलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण हे जाळं साईडने लावले, कोंबड्या आतमध्ये येतात म्हणून. पाहू शकाल अशा प्रकारे आपण हे जाळं लावलेलं आहे, कोंबड्या आतमध्ये येऊ नये म्हणून, कारण कोंबड्या आतमध्ये आल्या की पानं खायला सुरुवात करतात ते. मेथी पाहू शकाल, मेथी मोठ्या प्रमाणावर उगवलेली आहे. आणि आता आपण चाललोय वांग्याच्या शेतात सऱ्या ओढण्यासाठी, म्हणजे वांग्याचे वाफे आपण तयार करून घेतोय. तर तिकडेच चाललोय आता.
तेव्हा मित्रांनो, आपण अशा प्रकारे याला खत टाकून घेतलेलं आहे वांग्याच्या झाडांना. कोंबड्यांचं खत आहे आपलं घरचं. आणि हे आता आपण मातीखाली गाडून घेतोय. हा हा निघला निघला, हा निघला, बस हे बस, बाय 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 कर. अशा प्रकारे आपले वांग्याच्या शेतामधील सऱ्या ओढून झालेल्या आहे बघा, आपण पाहू शकाल. सगळ्या सऱ्या आपण ओढून घेतलेल्या आहे, पाहू शकाल. अशा प्रकारे या सऱ्या ओढून घेतल्यात आता. आणि ही जी मधली सरी शिल्लक राहिलेली आहे तर या सरीला आपण भेंडी लावणार आहे, कारण अंतर भरपूर आहे दोन सऱ्यांच्या मध्ये, पाहू शकाल सगळीकडे अंतर जास्त आहे. तर ही जी सरी शिल्लक राहिलेली आहे ना, हिला आपण भेंडी लावणार आहे, म्हणजे एका वेळेस दोन पिकं घेता येतील आपल्याला. अशा प्रकारे आपण हे नियोजन करतोय.
आपण पाहू शकाल मित्रांनो, वांग्याच्या झाडाला फुलं भरपूर आलेत, कळ्या यायला सुरुवात झालेली आता. हे बघा, फुटवे भरपूर आहेत, 1 2 3 4 असे फुटवे आहेत प्रत्येक झाडाला. हे बघा, इकडं पाहू शकाल 1 2 3 वरती 4 5 6 असे फुटवे आहेत. तर अशा प्रकारे वांग्याच्या झाडांची वाढ झालेली आहे. आणि आपण बघा आता खालून पूर्ण ओढून घेतलं आहे आणि आपलं घरच्या कोंबड्यांचं जे खत होतं ते आपण झाडांना लावलेलं आहे अशा प्रकारे. आणि काही झाडांना वांगीसुद्धा आलेली आहेत, म्हणजे सुरुवातीला वांगी आलेली आहेत, ती बघा मोठाली झालेली आहे. हे बघा इकडं पाहू शकाल, हे बघा ही वांगी बघा, ही तोडलीच नाही तर आता त्यांची एक तोडणी करून आपण पाणी सोडणार आहे वांग्याच्या झाडाला. बघा इकडं पाहू शकाल भरपूर वांगी आहेत आणि एकदम मोठाली आहेत. हे बघा अशा प्रकारे
काही झाडांना वांगी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर लवकरच आपल्याला या शेताची मी परत एकदा अपडेट देईन. तर